हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे की मम्मी गावी जाण्यासाठी निघलेले आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे कालच काही रिलेटिव्ह देखील आले होते आणि मम्मी त्यांच्यासोबतच गावी जात आहे. तर जाता जाताच मामींची भेट देखील मम्मींना घ्यायची आहे. तर मस्तपैकी चहा पीत सर्वांच्या गप्पा देखील चालू होत्या आणि ओवीची आणि पिहूची देखील मस्त अशी गट्टी जमली होती. तर सर्वांची भेट घेतल्यानंतर आता वेळ झालेली आहे निघायची. तर आम्ही मम्मींना आणि सर्वांना सोडण्यासाठी वल्लभनगरला जात आहोत. तर आहोंनी इकडे रिझर्वेशन केलं होतं आणि आठची गाडी होती, तर आम्ही बसून रिटर्न देखील निघालो आहोत. तर फ्रेंड्स, तुम्ही हा आवाज ऐकला ना, तर सकाळी लवकर उठलं की अशी सुंदर सकाळी पाहायला भेटते. पण खरं सांगू, मी सकाळी दररोज एवढ्या लवकर नाही उठत, पण अशी काही कामं असतील तर सकाळी हे लवकर उठावंच लागतं. तर आज देखील अशी बरीच कामं आहेत ज्यामुळे ज्यामुळे मी लवकर उठलेली आहे, कारण आमच्या इकडे आम्ही बाल्कनीचं काम सुरू केलेलं आहे, ज्यामुळे मला दहाच्या आतमध्ये सर्व स्वयंपाक वगैरे आवरून घ्यायचा आहे. आणि सकाळी उठलं की असा कडक चहा आणि दिवसाची सुरुवात झाली की दिवस कसा मस्त फ्रेश जातो. आणि हे बघा, मी इकडे देवघर किचनवरती शिफ्ट केलेलं आहे, त्याचा रिझन देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर घरामध्ये हा असा सर्व पसारा झालेला आहे. इकडे फॅब्रिकेशनचे एवढे वर्क करून देखील कंप्लीट झालेलं आहे आणि याच्यावरती आज स्लॅब देखील पडणार आहे. तर माझी अशी मस्त देवपूजा देखील करून झालेली आहे. Hello friends, good morning. TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तर मम्मींना अचानक गावी जावं लागलेलं आहे, त्यामुळे आम्ही रात्रीच त्यांना गावी बसवून आलेलो आहोत व मी आता सकाळी लवकर उठून सगळं कामाला लागलेले आहे, कारण ओवी उठण्याआधी मला सर्व कामं आवरून घ्यायची आहेत. आणि आम्ही बाल्कनी एक्सटेन्शनचं वर्क चालू केलेलं आहे, त्यामुळे घरामध्ये सर्वीकडे धूळ जमा झालेली आहे. त्यामुळेच मला ते लोक पुन्हा कामाला येण्याच्या आधी सर्व सर्व तयारी करून आवरून घ्यायचं आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. तर इकडे आता माझा स्वयंपाक आवरायला चालू आहे, पण तोपर्यंत इकडे आहो आणि प्रणव मिळून सोफा कव्हर करून घेत आहेत. ॲक्च्युली कालच खूप धूळ उडाली होती, अजून जास्त खराब होऊ नये म्हणून आम्ही आता हे कव्हर करत आहोत. असंही सोफा आता ड्राय क्लिनिंगला द्यावाच लागणार आहे हे सगळं काम कंप्लीट झाल्यानंतर. आणि सोफा कव्हर करून झाल्यानंतर मी आहोंना इकडे कर्टन्स देखील काढून ठेवायला सांगितले आहेत, कारण आज तर खूप जास्त धूळ उडणार आहे, कारण आज बाल्कनीमध्ये स्लॅबचं काम होणार आहे. इकडे माझी नाश्त्याची तयारी चालू आहे आणि मी आज बनवते नाश्त्यासाठी इन्स्टंट बर्गर. त्याचबरोबर स्वयंपाकाची देखील तयारी माझी चालूच आहे. आणि हो, जेव्हा नाश्ता बनवला जातो तेव्हा मी लगेचच स्वयंपाक नाही बनवत, पण ते सर्व कामगार दहा वाजता येणार आहेत, सो त्यापूर्वी मला सर्व स्वयंपाक वगैरे आवरून किचन आवरून देखील ठेवायचं आहे, कारण एकदा कामाला सुरुवात झाली की संपूर्ण धूळ किचनमध्ये देखील येणार आहे. त्यानंतर मी किचनमध्ये काहीच बनवू नाही शकणार.
व हेच रिझन होतं ज्यामुळे मी आज लवकर देखील उठलेली आहे. तर इकडे मस्तपैकी असा नाश्त्यासाठी इन्स्टंट बर्गर तयार आहे. तर आम्ही पटापट नाश्ता देखील करून घेतला, कारण बाकीचे काम अजून आवरायचे आहेत. आणि हो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी देवघर किचनमध्ये शिफ्ट केलेलं आहे. त्याचं रिझन असं आहे की आता सध्या घरामध्ये सगळीकडेच धूळ आहे. फक्त एक रूम अशी आहे जिथे आम्ही रिलॅक्स बसू शकतो, जिथे देवघर ठेवलेलं होतं, ते म्हणजे चिल्ड्रन रूममध्ये. आणि ओवी खाली असलेली प्रत्येक गोष्ट ओढाओढ करून घेते, त्यामुळेच मी तिथले देवघर किचनवरती शिफ्ट केलेलं आहे हे काम होईपर्यंत. तर अशा प्रकारे माझं सगळं टाईमच्या आतमध्ये स्वयंपाक आणि सगळं किचन वगैरे आवरून देखील झालेलं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता ते कामगार लोक आलेले आहेत आणि आज तिन्ही बाल्कनीचं स्लॅब टाकून होणार आहे, त्यासाठीच ते इकडे रिबारिंग करून घेत आहेत. तर तुम्ही इकडे पाहू शकता की माझं तिन्ही बाल्कनीचं रिबारिंग करून कंप्लीट झालेलं आहे. आणि हे पहा माझ्या किचनचे हाल, तर एवढी धूळ जमा झाली आहे सगळी आणि अजून तर स्लॅब पडायचा बाकी आहे.
हा, ते वॉटरप्रूफिंग केल्यावर राहतच नाही.
आज सगळीकडे होते का? किती गॅलरी होतात का?
म्हणले तर करणार आहे, आता काय माहिती काय करते.
तर फायनली तिन्ही बाल्कनीचा स्लॅब टाकून झालेला आहे आणि आजचं काम देखील कंप्लीट झालेलं आहे. तर हे बघा माझ्या घराची ही अशी अवस्था झाली आहे, बापरे. आणि मला आता एवढं क्लिनिंग करायचं आहे हे सगळं. आता स्लॅब टाकून झाल्यानंतर एक दिवस गॅप असणार आहे आणि तोपर्यंत आम्ही टाईल्स वगैरे देखील बघून घेतल्या.
पण ते कट करावं लागते, ह्याला काही नाही प्रॉब्लेम.
आणि ॲक्च्युली आम्हाला ना वुडन फ्लोअर करायचं होतं आणि त्यासाठी आम्हाला टाईल्सच सिलेक्ट होत नव्हती, त्यामुळे खूप फिरावं लागलं.
पूर्ण डिझाईन असली ना, ही डिझाईन असल्यावर मग कट करायला प्रॉब्लेम येतो, मॅच होत
हे टेक्चर नाही जाणार म्हणतात का? हे जाणार नाही म्हणतात
त्याला नाही येणार. कट केलं तरी बरोबर बसतंय थोडंसं.
आणि दोन दिवसाच्या गॅपनंतर आमचं इकडे वॉटरप्रूफिंगचं काम देखील सुरू झालेलं आहे आणि काल आम्ही टाईल्स देखील सिलेक्ट केलेली
बोलू शकतो.
काय करायचं?
आहे. तर इकडे वॉटरप्रूफिंगचा फायनल कोट चालू आहे आणि आता देखील ते दोन दिवस गॅप देऊन नंतर टाईल्स बसवण्यासाठी येणार आहेत. तर दोन दिवस आम्ही तिन्ही बाल्कनीमध्ये पाणी भरून ठेवलं होतं आणि ते कुठेही लिकेज नाही झालं. सो आज आम्ही टाईल्स बसवायला सुरुवात केलेली आहे आणि आजच ते सर्व काम फायनल देखील करणार आहे.
तर फायनली आज आमच्या गॅलरी एक्सटेन्शनचं जे वर्क चालू झालं होतं ते आज कंप्लीट होणार आहे आणि या आणि यासाठी दहा ते बारा दिवस ऑलमोस्ट गेलेले आहेत आणि त्यामुळेच हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे आणि व्हिडिओ upload करायला देखील थोडासा late झालेला आहे. तर फायनली हे सगळं काम कंप्लीट झाल्यानंतर पूर्ण गॅलरी लुक कसा दिसतो हे तुम्हाला मी नेक्स्ट एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि हे सगळं क्लिनिंग करून आम्हाला एक दोन दिवसांमध्ये गावी देखील जायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.